नमस्कार, मी दिव्या आणि तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे दिव्याज किचन मॅजिकमध्ये. आज आपण बनवणार आहोत मुंबई स्टाईल पावभाजी. पावभाजी म्हटलं की घरामध्ये सगळ्यांचीच फेवरेट असते, लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत. तर अगदी सोप्या पद्धतीने पावभाजी कशी बनवायची आपण बघणार आहोत. त्यासाठी लागणारे इन्ग्रेडियंट्स मी इथे घेतलेले आहेत. 3 बटाटे साल काढून कट करून घेतलेले आहेत, 1 वाटी गोबी, 1 वाटी किसलेलं बीट, 1 गाजर किसून घेतलेलं आहे, 1 वाटी शिमला मिरची आणि पाव वाटी वाटाणा या ठिकाणी मी घेतलेला आहे. सगळ्या भाज्या कापण्या अगोदर मी स्वच्छ धुवून घेतल्या होत्या. आता आपल्याला ते कुकरमध्ये ॲड करायचं आहे. आणि आपल्याला यामध्ये 2 ग्लास पाणी घालायचं आहे. चवीपुरतं मीठ घालूयात. कुकरचं झाकण लावून आपल्याला कमीत कमी 5 शिट्ट्या काढायच्या आहेत. भाज्या शिजल्यानंतर त्या आपल्याला मॅश करून घ्यायचं आहेत. मॅशर किंवा राईने फिरवून मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे बारीक करायचे आहेत. आता आपल्याला भाजीला फोडणीची तयारी करायची आहे. त्यासाठी मी कढईमध्ये 3 चमचे तेल घालत आहे. त्यामध्ये जिरं घालायचं आहे 1 चमचा. यामध्ये 2 बारीक केलेले कांदे घालायचे आहेत. मोठ्या साईजचे कांदे मी घेतले होते. कांदा हलका ब्राऊन होऊ द्यायचा आहे. नंतर यामध्ये घालायचं आहे आपल्याला आलं लसूण पेस्ट 1 चमचा. आता आपल्याला यामध्ये 2 बारीक कट केलेले टोमॅटो घालायचे आहेत. कांदा आणि टोमॅटो एकजीव आणि मस्त तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचे आहेत. टोमॅटोला मस्त तेल सुटलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे तिखट 2 चमचे, लाल कलर तिखट 2 चमचे आणि हळद 1 चमचा. व्यवस्थित परतून घ्यायचे आहे आणि घालायचं आहे कांदा लसूण मसाला 1 चमचा आणि सोबतच pav bhaji masala 3 चमचे. सगळे मसाले तेलामध्ये व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडं पाणी मी यामध्ये घालते, मसाले छान शिजतील.
मसाल्यांना छान तेल सुटल्यानंतर यामध्ये शिजवलेल्या भाज्या घालायच्या आहेत. भाज्या व्यवस्थित मिक्स करून घ्यायच्या आहेत मसाल्यामध्ये. भाजीला मस्त रंग येतोय मसाल्यांमुळे. यामध्ये चवीपुरतं मीठ घालायचं आहे. आपल्याला भाजीला वरतून तडका द्यायचा आहे, त्यासाठी pav bhaji masala 1 चमचा आणि कलर तिखट अर्धा चमचा मी घेतलं होतं. आता bhaji 3 ते 4 मिनटं लो फ्लेमवर शिजू द्यायची आहे. bhaji छान शिजलेली आहे. आता यामध्ये कोथिंबीर घालायची आहे. वाह, मस्त. आणि थोडं बटर क्यूब यामध्ये मी घालतीये. रेडी आहे आपली चमचमीत मुंबई स्टाईल पावभाजी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. रेसिपी कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. Thank you.